नमस्कार सर, सगळ्यात आधी मला तुमच्याबद्दल माहिती द्या.
माझं नाव विनोद दत्तराव झाडे, माझा जिल्हा हिंगोली, प्रॉपर व्यवसायाचं ठिकाण जवळा बाजार. आणि मी माहिती बाजारमध्ये तुमचा कोर्स जॉईन केलेला आहे आणि अतिशय एकदम उत्कृष्टरित्या आणि एकदम चांगल्या क्वालिटीचा हा कोर्स आहे ना.
ओके सर, 30 दिवस आपण एकत्र या कोर्समध्ये आहोत आणि एक आपण टीम बनून हा कोर्स करतोय, तर या अखंड पहिल्या दिवशी आणि 30व्या दिवसापर्यंतचा तुमचा एक्सपिरियन्स कसा होता?
एकदम छान मॅडम, एकदम सोप्या भाषेमध्ये जी लँग्वेज तुम्ही वापरली एकदम आम्हाला जे समजेल, आम्हाला एकदम असं जवळून असं शिकल्यासारखं वाटायला की लहान लेकरांना जसं शिकवल्या जात आहे त्याप्रमाणे आम्हाला तुम्ही शिकवलं. एकदम छान वाटलं तुमचा एक्सपिरियन्स पहिल्या दिवसापासून लास्ट डे पर्यंत.
अच्छा, आपण माहिती बाजारचा हा जो कोर्स आहे, हा कोर्स करताना पहिल्यांदा पॉवर पॉइंटच्या पीपीटी, त्याच्यानंतर आपण व्हिडिओ दाखवत होतो तुम्हाला आणि त्याच्या थ्रू आपण शिकवत होतो. तर एकंदरीत ही पद्धत तुम्हाला योग्य वाटते का की बदल हवाय?
नाही, एकदम छान आहे मॅडम. पीपीटी मुळे एकदम म्हणजे ते जे आपण पीपीटी तुम्ही प्रेझेंटेशन करता, पीपीटी प्रेझेंटेशन मध्ये जास्त म्हणजे इतर गोष्टीमधून समजून घ्यायच्यापेक्षा पीपीटी मधून जास्त समजलं जातं आणि ती पीपीटी यूज करा मॅडम, खूप छान आहे.
ओके, शिकवण्याच्या पद्धतीबद्दल तुम्ही काय म्हणाल? म्हणजे तुम्हाला काय वाटतं की सोपी असायला हवे की ठीक आहे?
मॅडम ठीक आहे, वाटलंच तर याच्यावर अधिक थोडी सोपी करा.
ओके,
म्हणजे आता आपल्यासारख्याला, आता मी 2017 पासून जरी असलो या बिझनेसमध्ये तर काही गोष्टी आम्हाला पण माहित नसतात. तर म्हणजे एकदम बेसिक गोष्टी छोट्या छोट्या, जसं की माझं पहिल्याच दिवशी तुमचं ते तिकीट बुकिंग होत त्या गोष्टी थोड्या या लेवलवर की समजा एखादा मेजर प्रोजेक्ट आम्ही करतो, पण एक बेसिक गोष्ट माहित नसते, तर त्या समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि तुम्ही समजून सांगा.
ठीक आहे सर, होत आहे. नक्कीच नक्कीच. तुम्हाला काय वाटतं की हा कोर्स लावला तर जी अपेक्षा तुमची होती ती तुमची पूर्ण झाली?
एकदम मॅडम, एकदम माझ्या अपेक्षापेक्षाही जास्त मला बेनिफिट झालं तुमच्या या कोर्समुळे. म्हणजे माझं मार्केटिंग एवढं भयानक झपाट्यानं वाढलं गेलं मॅडम. रियालिटी सांगायलो मी, म्हणजे माहिती बाजार तुमच्या वेबलॉगिंग सोबत होतो मी अगोदर, आणि एवढा सिरियस नव्हतो.
अच्छा.
हा, तुम्हाला सिरियस घेतलं नव्हतं आम्ही माहिती बाजारला.
<laughs>
हा, म्हणजे बघायचं म्हणून बघत होतो अगोदर, सुरुवातीची गोष्ट. हा, नंतर मग थोडं तुमच्या त्या क्वालिटी आम्हाला चांगल्या वाटल्या, थोडं तुमच्याकडे जास्त आम्ही फोकस केला माहिती बाजारवर. आणि आज रोजी एवढं मार्केटिंग झालेलं आहे मॅडम, माझं शटर पण उघडू देत नाहीत कस्टमर.
सकाळी 7:30ला माझं दुकान ओपन होते मॅडम. कोणी म्हणजे याच्यावर विश्वास ठेवणार नाही.
हो, कोणीच नाही करत, कोणीच नाही करत.
सकाळी 7:30ला ऑनलाईन शॉप ओपन होते आणि संध्याकाळी 7ला बंद होते.
बापरे.
आणि खरंच एवढं मार्केटिंग तुमच्या या माझं बिझनेसचं मार्केटिंग एवढं छान झालंय मॅडम की आज रोजी मी म्हणजे 1000 माणसांचा ग्रुप बनवला तुमच्याकडे, म्हणजे तुमचं मोटिवेशन घेऊन आधार सेवा केंद्र जवळा बाजार नावाचा 1000 कस्टमरचा ग्रुप बनवला मॅडम. आणि हे ते तुमच्या या बॅचमुळे शक्य झालं. म्हणजे मला थोडं ते नॉलेज येत गेलं, मग अजून हे करू ते करू, आणि अशा रीतीने म्हणजे झपाट्यानं कस्टमर्स वाढले.
हा, बरोबर.
नवीन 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 सर्व्हिस देत असल्यामुळे मॅडम काल जस्ट एकाची आम्ही CSC ID create केली तुमच्या त्या, म्हणजे तुमच्याकडे तुम्ही त्या दिवशी पार्ट शिकवला आणि कस्टमरला मला CSC ID काढून द्या, लगेच त्याचा TEC मीच दिलं स्वतः, त्याचं अलाइनमेंट मीच सोडवल्या, त्याचा एक्झाम्पल मीच घेतली, फक्त त्याला व्हिडिओ समोर समोर बसवलं असं.
अरे वा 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 वा.
आणि त्याचा ID आता 48 तासात क्रिएट होऊन येईल, कालच केलंय.
हा, अच्छा.
हा,
तुम्ही स्वतः खूप एक्सपिरियन्स आहात, तुम्ही बरीच वर्ष या क्षेत्रात आहात, तुमच्याकडनं शिकण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. तर फ्युचरमध्ये माहिती बाजारनी ऍडव्हान्स कोर्सेस आणले, म्हणजे जसं की GST registration आहे, PF वगैरे, तर आणखीन काही सर्व्हिसेस आणल्या, तर त्यामध्ये तुम्ही इंटरेस्टेड असाल का?
हो मॅडम, ऍडव्हान्स कोर्सला आम्ही इंटरेस्टेड आहे आणि तुम्ही लगेच लॉन्च करा तो. म्हणजे लगेच म्हणजे काही थोडा ब्रेक घ्या तुम्ही, थोडी रेस्ट घेऊन.
<laughs>
खूप म्हणजे आम्हीच म्हणजे आम्हालाच ते काय मराठी भाषेत बोलतात ना ते उतावळा नवरा गुडघ्याला माशी, तसं आम्हाला उतावळे झालो होतो आम्ही ते तुमच्याकडे कोर्स लावण्यासाठी.
<laughs> नक्कीच नक्कीच. तुम्हाला सपोर्ट करण्याचा माहिती बाजारचा नेहमीच प्रयत्न असतो, पण तुम्हाला काय वाटतं की मी ओव्हरऑल म्हणत नाही, फक्त या 30 दिवसांमध्ये तुम्हाला माहिती बाजारकडनं जो सपोर्ट अपेक्षित होता तो तुम्हाला मिळाला का?
एकदम छान मॅडम, तुमच्याकडनं, तुमच्या माहिती बाजारकडनं मला ज्या 3 दिवसामध्ये जे सपोर्ट मिळाला आहे ते एकदम म्हणजे त्याला जे तोड नाही, त्याला शब्दच नाहीत माझ्याकडे, इतकं छान पद्धतीनं. म्हणजे मी स्वतः सुरुवातीला तुमच्याकडे कोर्स जॉईन केल्यानंतर, पैसे वगैरे पेड केल्यानंतर मला ही अपेक्षा नव्हती की इतकं छान होईल, पण ते त्याच्यापेक्षा छान मिळालं आम्हाला तुमचं.
अच्छा. मार्केटमध्ये आपण बघतो की असे ऑनलाईन सर्व्हिसेस शिकवणारे बरेच कोर्सेस असतात, तर तुम्ही आता प्रत्यक्ष हा माहिती बाजारच्या कोर्सचा अनुभव घेतलाय, तर ओव्हरऑल तुम्ही इतरांना सजेशन द्यायचं असेल किंवा सल्ला द्यायचा असेल तर तुम्ही काय सांगाल?
हा, 100% मॅडम, आम्ही निश्चितच कस्टमर रेफर करू तुम्हाला, पण आमच्या गावातली नाही, बाहेरल्या गावची.
<laughs> अर्थात अर्थात सर.
हा हा, म्हणजे हा हा 101%.
<laughs> नक्कीच.
ओके. आशा करते की तुम्ही ऑलरेडी खूप मास्टर आहात या क्षेत्रामध्ये आणि तुमचा अजून व्यवसाय उत्तम उत्तम चालावा, तुम्हाला भरपूर यश यावं आणि तुमच्या यशाच्या सोबत MahitiBazaar नेहमी असावं आणि तुम्हाला सपोर्ट देण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न राहील. कधीही तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही नक्कीच कनेक्ट व्हा आणि असेच आमच्यासोबत कनेक्ट राहा आणि असाच तुमचा विश्वास आमच्यावर असू द्या. तुम्ही एवढा वेळ दिलात एवढ्या बिझी टाइम मधून, त्यासाठी खूप खूप thank you.
धन्यवाद.
Okay sir.
उद्या दिलं ना.